केली आणि ते व्हिडिओ टाकल्यामुळे हे प्रकरण बाहेर पडलं अशी असणारी परिस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये मराठा विरुद्ध धनगर असा एक सुप्त संघर्ष चालला होता याची सगळ्यांना जाणीव होती. पण आता असताना हा फिजिकल फॉर्ममध्ये यायला लागलाय अशी असणारी परिस्थिती आहे. शासनाला आमची असणारी विनंती आहे की हा जो सामाजिक सलोखा महाराष्ट्रभर आहे त्याला कुठेतरी तडे जाताना दिसताय. मी दुर्दैव असं म्हणेन की ओबीसींचे नेते जे आहेत, मग ते छगन भुजबळ असतील किंवा नवनाथ पडळकर असतील किंवा हाके आहेत किंवा पंकजाताई मुंडे आहेत आणि इतर जे आहेत यांच्यापैकी कोणीही या झालेल्या घटनेकडे गांभीर्याने पाहायला तयार नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे. इलेक्शन आलं की आम्ही असणारं ओबीसीचे कैवारी अशा रीतीने असणारं मिरवतात आणि प्रत्यक्षात ज्यावेळेस अत्याचार होतो त्यावेळेस या धनगर समाजाला वाचवण्यासाठी ओबीसीचे नेते येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. पक्षाच्या असणाऱ्या कार्यकर्त्यांनी त्या गावाला भेट दिली आहे, पोलिसांकडे कारवाईची मागणी त्या ठिकाणी केलेली आहे. त्या कारवाईमध्ये फक्त एकालाच आता पकडले अशी असणारी परिस्थिती आहे. या संदर्भातला असणारा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे असताना मी वेळ मागितलेली आहे. हे असताना अत्यंत गरीब धनगराचं कुटुंब आहे आणि त्यांना कुठल्याही पद्धतीचं असणारं साह्य नाही अशी असणारी परिस्थिती आहे. पक्षाचे कार्यकर्ते जेवढी मदत करतात तेवढी मदत त्या ठिकाणी आहे. जालना जिल्ह्यातली ओबीसी संघटना जी आहे त्यांच्याशी काही जणांशी माझं असं बोलणं झालं. त्यांनी 6 तारखेला या प्रश्नावरती सर्व ओबीसी सामाजिक संघटना ज्या आहेत त्यांनी असणारा मोर्चा जालन्याला त्या ठिकाणी ठेवलेला आहे. शासनाला माझी असणारी विनंती आहे की याच्यातले जे दोषी आहेत त्या सर्वांनाच अटक झाली पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे. आणि दुसरं, त्या गावामधले जे जे उपस्थित होते परंतु यांनी वाचवण्याची भूमिका घेतली नाही म्हणून त्या गावावरती सामूहिक दंड बसवला पाहिजे अशी आम्ही मागणी त्या ठिकाणी करतो आहोत. मानव अधिकार समिती जी आहे त्या मानव अधिकार समितीलाही आम्ही याची जाणीव करून देत आहोत. नवीन मानव अधिकारचे असणारे चेअरमन माजी न्यायाधीश हायकोर्टाचे बदर साहेब हे आता चार्ज घेतात आहेत अशी परिस्थिती आहे. त्यांनाही आम्ही असणाऱ्या ह्या संदर्भातलं आणि सूर्यवंशीच्या संदर्भातलं त्या ठिकाणी भेटणार आहोत. परंतु एकंदरीत दिसतंय की महाराष्ट्रामध्ये सामाजिक सलोखा जो आहे तो हळूहळू बिघडत चाललेला आहे आणि व्हायलन्स नुसती झाली तर मी समजू शकतो, पण व्हायलन्समध्ये क्रूरता आता आलेली आहे ही सगळ्यात वाईट आहे. एखाद्याला तुम्ही मारून टाकलं ते रागाच्या भरात मारून टाकला असं त्या ठिकाणी होतं, परंतु ज्यावेळेस हलाल करून तुम्ही असताना ज्यावेळेस त्याला मारण्याचा प्रयत्न करता त्यावेळेस ही क्रूरता अत्यंत घातक आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. आणि ह्या घातक क्रूरतेला शासनाने कशा पद्धतीने उत्तर द्यायचं, लोकांमधला सामाजिक सलोखा कशा रीतीने राहील हा त्या ठिकाणी पाहिला पाहिजे. आणि माझ्या प्रेस कॉन्फरन्स नंतर ओबीसीचे नेते हे ओबीसी समाजाला आम्ही तर आहोत त्यांच्याबरोबर, परंतु हेही तिथे भेट देतील अशी अपेक्षा मी त्या ठिकाणी बाळगतो. ते अजून कोणीही सांगायला तयार नाहीये. ते अत्यंत गरीब कुटुंब आहे.
जी जालन्याची टीम पाहायला गेली आणि त्या सगळ्या ह्याच्यामध्ये गेली, त्यांचं असं म्हणणं आहे की यांचं आणि त्यांचं ज्यांनी मारलेला आहे, मराठा समाजाचा व्यक्ती आहे तो, आणि त्याच्या भावाला सांगून त्यांनी असं मारायला लावलं अशी परिस्थिती आहे. पण त्या दोघांचं काही भांडण आहे असं दिसायला तयार नाहीये, म्हणजे काही दिसत नाहीये. यांचं अगोदर काही भांडण झालं होतं का, तर अजिबात तेही दिसायला कुठे तयार नाहीये. पण ह्याला टार्गेट करून तिथे असताना चटके दिलेत आणि विस्तवावरती उभं करण्याचा प्रयत्न झालाय, एवढं निश्चित आहे. हॉस्पिटलमध्ये ते ऍडमिट आहेत आणि त्यांच्यावरती उपचार चालू आहेत.
आता प्रकरण जे संजय देशमुख देशमुख आहेत त्यांच्याबाबत कालपासून फोटो व्हायरल होतात, त्यांना कसं क्रूरतेने मारलं, हा मुद्दा यापूर्वी याआधी उचललेला आहे. ही क्रूरता आता सातत्याने या सगळ्या घटनांमध्ये.
हे सातत्याने आहे. मी असणारं ह्या क्रूरतेचं जे आहे त्या गावकऱ्यांनी जो फोटो काढलेला आहे, म्हणजे व्हिडिओ केलेला आहे, तो व्हिडिओ मी असणारा आपल्या सगळ्यांना असणारा शेअर केलेला आहे. त्याच्यावरनं आपल्याला दिसेल की त्याला असणारं काय काय क्रूरतेने त्याला असणारं चटके दिल्या जात आहेत, हे एकंदरीत तिथे दिसतंय.